शेतीविषयी सर्व काही माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण पोहोचण्याचा मी प्रयत्न करत आहोत. आता आपण बघणार आहोत पीक विम्याचे जे काही पैसे असतील, नुकसान भरपाई असतील, अनुदान असतील, काय असेल 2024 आणि 25चे जे काही अनुदान असेल किंवा काही जे असतील याचं सर्व डिटेल किंवा तुम्हाला अनिवार्य जे काढलेली आहे प्रत्येक तालुक्यातली, प्रत्येक जिल्ह्यातली आणेवारी कशा 50% 50 पेक्षा कमी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कशा पद्धतीने आहे, कोणत्या तालुक्यामध्ये किती आणेवारी काढलेली आहे, कोणते गाव आहेत, काय आहे, याचे सर्व डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा मी प्रयत्न करत आहोत. आता आपण बघणार आहोत सर्वात प्रथम आपला जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्ह्याची आणेवारी कशा पद्धतीने काढलेली आहे आणि काय आहे आणि याचे पीक विम्याचं, अनिवार्याचं आणि नुकसान भरपाईचं आणि आणेवारी नेमकी काय आहे याचं सर्व डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे की आपण आता आपण सर्वात प्रथम बघूया आणेवारी. आता सर्वात प्रथम आणेवारी कशी काढलेली आहे, कोणत्या जिल्ह्याची, तर हिंगोली जिल्ह्याची आणेवारी काढलेली आहे. आता हिंगोली जिल्ह्याची आणेवारी कशा पद्धतीने काढलेली आहे, आता हिंगोली जिल्ह्याचा पहिले आपले हिंगोली जिल्ह्याची बघूया आणेवारी किती काढलेली आहे. आता हिंगोली जिल्ह्याची आणेवारी काढत असताना आता हिंगोली जिल्ह्याची आणेवारी काढलेली आहे. आता हिंगोली जिल्ह्याची आणेवारी काढलेली 49.25, 49.25 काढलेले आहे. आणि याच्यामध्ये अनिवार्य काढण्यासाठी त्यांनी गावं घेतलेले 152 गावं त्यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये घेतलेले आहे. आणेवारी अशा पद्धतीने त्यांनी हिंगोली जिल्ह्यातली काढलेली आहे. आता सेनगाव तालुक्यातली आणेवारी जे काढलेले आहे 49.53, याच्यामध्ये 133 गावं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर कळमनुरीमध्ये 44.49 आणि याच्यामध्ये 148 गावं यांनी याच्यामध्ये घेतलेले, आणेवारीमध्ये घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये वसमत तालुका, वसमत तालुक्यामध्ये 49 पॉईंटच आहे, याच्यामध्ये आणेवारी काढलेली आहे, म्हणजे 50 पेक्षा हेच कमी आहे. 152 यांनी वसमत तालुक्यामध्ये यांनी गावं घेतलेले आहेत. याच्यामध्ये औंढा नागनाथमध्ये याचे झाले 47.70, याच्यामध्ये 122 गावं अनिवार्य, म्हणजे याच्यामध्ये आणेवारी काढण्यासाठी त्यांनी काय केलेले आहे. आता याची आणेवारी कशा पद्धतीने काढलेली आहे, आता याच्यामध्ये तलाठी असतील, मंडळाधिकारी असतील, तहसीलदार असतील, जे काही तहसील महसूल मंडळाचे जे काही कार्य म्हणजे सहकारी जे कर्मचारी असतील, माननीय कलेक्टर साहेब असतील, यांचे सर्वांच एक याच्या माध्यमातून एक आणेवारी काढलेली आहे आणि शासनाला त्यांची पाठवलेली आहे आणि याचे कमीत कमी 50 पेक्षा कमी काढण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. आता दुसरा जिल्हा आपण बघणार आहोत आपण नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये याची आणेवारी कशा पद्धतीने काढलेली आहे, काय आहे, कशा पद्धतीने काढलेली आहे, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता नांदेड जिल्ह्यामध्ये 800 कोटीचा याचा फंड आहे. आता याचे 800 कोटी ही तुम्हाला इलेक्शन झाल्याच्या नंतर, आचारसंहिता संपल्याच्या नंतर तुम्हाला डिसेंबर किंवा जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये तुम्हाला सर्व काही याचे डिटेल तुम्हाला म्हणजे सर्व पैसे तुम्हाला पीक विमा 25% जे काय आहे नुकसान भरपाई तुम्हाला जे काही नुकसान झाले त्याचे सर्व माहिती मिळणार. त्याचे आपल्याला या नांदेड जिल्ह्याची आणेवारी कशा पद्धतीने काढली आहे आणि किती काढलेली आहे आणि कोणकोणते तालुके आहेत याचे सर्व डिटेल बघायला आहोत. आता नांदेड जिल्ह्यामध्ये 48.48 काढलेली आहे याची आणेवारी, म्हणजे 50 पेक्षा याचं कमी आहे. आता कंधारची आहे 48, लोह्याची आहे 47, अर्धापूरची आहे 48, भोकरची आहे 49, मुदखेडची आहे 49, हदगावची आहे 49, हिमायतनगरची 48, त्याच्यानंतर किनवटची आहे 48, माहूरची आहे 48, त्याच्यानंतर देगलूरची आहे 49, मुदखेडची आहे 48, त्याच्यानंतर बिलोलीची आहे 44.60, नायगावची 48.91, त्याच्यानंतर धर्माबादचे 49 आणि त्याच्यानंतर उमरीचे आहे 49. अशा पद्धतीने त्यांची आणेवारी 50 पेक्षा कमी काढलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहेत, 16 तालुक्याच्या याची आणेवारी काढलेली आहे. त्याच्यामध्ये 800 कोटीचा याचा निधी आहे आणि 800 कोटी तुम्हाला डिसेंबर, जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला याची रक्कम काय जे काय आहे तुमच्या जेवढं काय तुमचं क्षेत्र असेल, जेवढं तुमचं हेक्टरी किती आहे काय आहे याचे सर्व तुम्हाला याचं रक्कम मिळणार आहे. आता आपण पुढचा जिल्हा बघणार आहोत आपण परभणी जिल्हा. आता परभणी जिल्ह्याची आणेवारी 50 पेक्षाही कमी काढलेली आहे, जे काय आता त्यांचे च्या माध्यमातून आपल्याला काढलेली आहे. आता परभणी जिल्ह्याची आणेवारी आहे 50 पेक्षा कमी आहे. एक आनंदाची बातमी आहे की बाबा परभणी जिल्ह्याला पण 50 पेक्षाही कमी केले किंवा आनंदाची एक तुम्हाला एक शेतकऱ्याला एक दिलासा देणारी एक बातमी आहे आणि एक आनंदाची एक बातमी आहे. आता परभणी जिल्ह्यामध्ये 46 पॉईंटच काढलेली आहे, म्हणजे 50 पेक्षा कमी म्हणजे 46 परभणी जिल्ह्यामध्ये आहे. जिंतूरमध्ये आहे 47.60 आहे, सेलूमध्ये आहे 48, मानवत आहे मध्ये 47.56, पाथरीमध्ये आहे 47, त्याच्यानंतर सोनपेठमध्ये आहे 45.44, गंगाखेडमध्ये 48.25, पालममध्ये आहे 48, पूर्णामध्ये 47.86 अशी काढले. याच्यामध्ये परभणी जिल्ह्याचा जे हे दिलेले अमाऊंट दिलेले आहे 584 कोटी 52 महसूल मंडळ याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये आहेत. आता अशा प्रकारे आणेवारी काढलेली आहे. याची आणेवारी 24 आणि 25 ची आणेवारी यांनी काढलेली आहे. म्हणजे आपण आतापर्यंत बघितलेल्या तीन जिल्ह्याची, म्हणजे नांदेड आहे, परभणी आहे आणि हिंगोली जिल्हा आहे. या तिन्ही जिल्ह्याची आपल्याला आणेवारी आपण बघितलेली आहे, त्याच्या तालुक्याची बघितली आहे, त्याचे गावं किती आहे, त्याचे सर्व काही माहिती बघितलेली आहे आणि याच्यामध्ये कधी याचा मिळणार आहे याचं सर्व डिटेल तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो पण करा. आणि असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा आणि शेअर.